एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. देशाच्या अठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्तानं निळवंडे धरणावर आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली आहे. तिरंग्यातील रंगांनी संपूर्ण निळवंडे धरण उजळून निघाल्याचं पाहायला मिळालं. निळवंडे धरणातून सध्या प्रवरा नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू आहे आणि या विद्युत रोषणाईमुळे हा नजारा अतिशय छान दिसतोय. दरवर्षी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं निळवंडे धरणावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई केली जाते. त्याचप्रमाणे यंदाही तिरंग्याच्या तीनही रंगांच्या माध्यमातून निळवंडे धरणावर विद्युत रोषणाई केली गेली. Vilas Tupe, C news Marathi, Akole. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.